नव्वद उमेदवारांना नोकरीस लावून देण्याचे आमिष दाखवून कोठ्यावधीची फसवणूक करणाऱ्या पांढरपेशी गुन्हेगारास गुंडाविरोधी पथकाने श्रीवर्धन जिल्हा रायगड येथून केले जेरबंद श्री कुणाल गुलाबराव भदाने यांच्या आरोपी कविता प्रशांत भदाणे वैभव विजय पोळ यांनी संगनमत करून शिवांजली सोल्युशन्स अशोक स्तंभ नाशिक येथील कार्यालयात फिर्यादी यांच्या ओळखीचे साक्री तालुक्यातील एकूण नव्वद उमेदवारांना धुळे जिल्ह्यातील आरोग्य खात्यासंदर्भातील सफाई कामगार शिपाई चालक सुपरवायझर लॅब टेक्निशियन नर्सिंग या जागेवर कंत्राटी पद्धतीने नोकरीस भरती करून देण्याचे आमिष दाखवून नव्वद उमेदवारांकडून एकूण एक कोटी चाळीस लाख रुपये घेऊन उमेदवारांना कुठल्याही कंत्राटी नोकरीस भरती केलं नाही व उमेदवारांची आर्थिक फसवणूक केली म्हणून सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर भारतीय कलम पाच प्रमाणित दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल होता सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील आरोपी गुन्हा दाखल झाल्यापासून फरार असल्याचे माननीय श्री संदीप कर्णी पोलीस आयुक्त नाशिकशर यांनी गुंडाविरोधी पथक यांना आरोपींचा शोध घेऊन तात्काळ अटक करण्याबाबत आदेशित केलं होतं सदर गंभीर स्वरूपातील गुन्ह्यातील पाहिजे आरोपितांचा शोध घेत असताना गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना माहिती मिळाली की गुन्ह्यातील मुख्य आरोपी वैभव पोळ हा सध्या श्रीवर्धन जिल्हा रायगड येथे पळून गेला आहे सदरची माहिती माननीय श्री प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे माननीय किरण कुमार चव्हाण पोलीस उपायुक्त परिमंडळ एक माननीय संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व पोलीस अंमलदार विजय सूर्यंशी प्रदीप ठाकरे गणेश भागवत अक्षय गांगुर्डे राजेश राठोड कल्पेश जाधव असे दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी तात्काळ श्रीवर्धन जिल्हा रायगड येथे रवाना झाले श्रीवर्धन जिल्हा रायगड येथे पोलीस पथकाने मानवी व तांत्रिक कौशल्य वापरून आरोपी वैभव पोळ हा श्रीवर्धन येथील समुद्र किनाऱ्यालगत असलेल्या हॉटेल परिसरात असल्याची माहिती काढली त्यावरून सदर परिसरातील रिसॉर्ट होमस्टे हॉटेल येथे रात्रभर तपासणी करून आरोपी वैभव विजय पोळ व एकोणपन्नास वर्ष राहणार ब्राह्मण आळी अलिबाग जिल्हा रायगड यास नवमी रिसॉर्ट भैकनाथ पाखाडी रोड श्रीवर्धन जिल्हा रायगड येथून दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्रीच्या वेळी शितापीने ताब्यात घेतले यावेळी त्याच्या ताब्यातील चार चाकी इनोव्हा क्रिस्टा वाहन क्रमांक एम एच शून्य सहा सी डी ऐंशी एक्क्याऐंशी व विवो कंपनीचा मोबाईल असा एकूण बावीस लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून आरोपी व मुद्देमाल पुढील कारवाईकामी नाशिक येथे आणून सरकारवाडा पोलीस ठाणे नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आला सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णी पोलीस आयुक्त नाशिक शहर माननीय श्री प्रशांत बच्चाव पोलीस उपायुक्त गुन्हे माननीय किरणकुमार चव्हाण पोलीस उपायुक्त परिमंडळ एक माननीय संदीप मिटके सहाय्य पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ विजय सूर्यवंशी सुनील आडके प्रदीप ठाकरे गणेश भागवत अक्षय गांगुर्डे राजेश राठोड कल्पेश जाधव सुनीता कवडे यांनी संयुक्तिकरित्या कामगिरी पार पाडली आहे दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी श्री कुणाल गुलाबराव भदाने यांनी सरकारावाडा पोलीस ठाण्या फिर्याद दिली की त्यांची व एकूण नव्वद उमेदवारांना आरोपी कविता प्रशांत भदाने व वा, वैभव विजय पोळ यांनी धुळे येथे आरोग्य खात्यांतर्गत मध्ये नोकरी लावण्याचे आमिष दाखवून असे नव्वद उमेदवारांकडून जवळजवळ एक करोड चाळीस लाख रुपये घेऊन त्यांची फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल होता सदरचा गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने मान्य सीपी सर श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकांना आदेशित केले की सदरच्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी तात्काळ अटक करावे व गुन्ह्याचा तपास पुढे चालू त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी आमलदार यांनी आरोपिताची माहिती काढली असता यामधील आरोपी वैभव विजयपोळ हा रायगड जिल्ह्यामध्ये असल्याची माहिती मिळाली सदरची माहिती तात्काळ आम्ही मान्य डी सी पी क्राईम श्री बचाव सर मान्य झोनवन श्री किरण कुमार चव्हाण सर व मान्य श्री ई सी पी क्राईम मिटके सर यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे आमचे पुरी समाजदार विजय सर्वंशी प्रदीप ठाकरे गणेश भागवत अक्षय गांगुडे राजेश राठोड कल्पेश जाधव असे पथक तात्काळ श्रीवर्धन जिल्हा रायगड येथे रवाना झाले दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस रोजी श्रीवर्धन येथील समुद्र किनाऱ्याच्या जवळपास आरोपी राहत असल्याची माहिती होती त्यानुसार रात्रभर तेथील रिसॉर्ट हॉटेल्स आणि होमस्टे वगैरे चेक केले असता आरोपी हा कुठे मिळून आला परंतु आरोपी हा इनोवा क्रिस्टा गाडी वाहन वापरतो या एका धाग्यावर सदर भागातील इनोवा क्रिस्टा गाड्या शोधून एका ठिकाणी नवमी रिसॉर्ट या ठिकाणी इनोवा क्रिस्टी क्रिस्टा गाडी मिळून आली त्यानुसार सदर रिसॉर्टला चारी बाजूने घेराव घालून रिसॉर्ट चेक केला असता त्या ठिकाणी वैभव वय अलिबाग रायगड हा मिळून आला त्याच्याकडून एक मोबाईल विवो कंपनीचा मोबाईल आणि एक इनोवा क्रिस्टा असा एकूण बावीस लाख वीस हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून त्यांना नाशिक येथे आणून पुढील तपासकामी सरकारवर पोलिस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलाय